रातन दिवस किती मरमर, रातन दिवस किती मरमर, नाही ग जेवत येळावर, नाही ग जेवत येळावर. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, यो सरकार मनावर घेईना. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, याच सरकार मनावर घेईना. याच्या मालाला भाव देईना ग देईना, यो सरकार मनावर घेईना. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना. यांना कोणतं पीक घ्यावा बाई, यांना कोणतं पीक घ्यावा बाई. कापूस सोयाबीनला भाव नाही, कापूस सोयाबीनला भाव नाही. खताबियाचा खर्च जाईना व जाईना, याचं सरकार मनावर घेईना. खताबियाचा खर्च जाईना व जाईना, हे सरकार मनावर घेईना. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना. पहिला दुष्काळ पडला बाई, पहिला दुष्काळ पडला बाई. आता पावसाना नुकसान लई, आता पावसाना नुकसान लई. पंचनामे येळावर होईना ग होईना, यो सरकार मनावर घेईना. पंचनामे येळावर होईना ग होईना, हे सरकार मनावर घेईना. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना. ह्या सरकारच्या हातात बाई, ह्या सरकारच्या हातात बाई. कर्ज माफीला म्हणतो नाही, कर्ज माफीला म्हणतो नाही. शेतकऱ्याची पाहतो दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना. शेतकऱ्याची पाहतो दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना. कष्ट करून जीवाची दैना ग दैना, हे सरकार मनावर घेईना.
झालं ना आता?
हा, झालं झालं.
झालं का?
आलं का सगळं
हा, झालं.
आता याच्यात येतं का? पाय बरं.
व्यवस्थित? आलं का?
हा.
आलं ना त्याच्यात आता.
तुम्हाला ऐकायचं आहे का?
हा, कर बरं सुरू.